फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या माध्यमिक इयत्ता दहावी आणि उच्च माध्यमिक इयत्ता बारावी शालांत प्रमाणपत्र परीक्षेसाठी दक्षता समितीची सभा घेण्यात आली.
फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या माध्यमिक इयत्ता दहावी आणि उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी शालांत प्रमाणपत्र परीक्षेसाठी दक्षता समितीची सभा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालय सात रस्ता इथं पार पडली. या बैठकीत माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी जिल्ह्यात इयत्ता बारावीची एकशे एकवीस तर इयत्ता दहावीची एकशे चौऱ्याऐंशी परीक्षा केंद्रे आहेत याबाबत माहिती दिली. जिल्ह्यात इयत्ता बारावीसाठी अकरावी आणि दहावीसाठी पंधरा परिरक्षक केंद्रे आहेत. त्यावर गट शिक्षणाधिकारी, विस्ताराधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या परीक्षांसाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव यांनी राज्यस्तरीय व्ही सीमध्ये एकोणीसशे ब्याऐंशीच्या कायद्याची COPYMUKTA ABHIYANाची कडक अंमलबजावणी करण्यासाठी आवश्यक त्या सर्व यंत्रणांचा वापर करावा आणि याबाबत निर्णय घेण्याचे अधिकार जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहेत. इयत्ता बारावीची परीक्षा दिनांक अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीत आयोजित करण्यात आली आहे. तसंच इयत्ता दहावीची परीक्षा दिनांक एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या कालावधीत आयोजित करण्यात आली आहे. इयत्ता बारावीसाठी पंचावन्न हजार आठशे एकोणऐंशी तर इयत्ता दहावीसाठी पासष्ट हजार पाचशे पंच्याऐंशी इतके विद्यार्थी प्रविष्ट होत आहेत. जिल्ह्यात इयत्ता बारावीसाठी चौतीस तर इयत्ता दहावीसाठी सत्तेचाळीस संवेदनशील केंद्रे आहेत, अशी माहिती माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी दिली. या परीक्षा केंद्रांवर विशेष पोलीस बंदोबस्त आणि बैठक पथक नेमण्यात आलं आहे. या दक्षता समितीच्या बैठकीसाठी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांचे प्रतिनिधी, प्राचार्य, जिल्हा परिषद, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक, सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक उच्च माध्यमिक यांची उपस्थिती होती.